बोक्या सातबंडे भाग 4. लेखक Dilip Prabhavalkar. आई हॉस्पिटलात. भाग पहिला. संध्याकाळची वेळ. बोक्या त्याच्या मित्रांबरोबर फुटबॉल खेळण्यात रंगून गेला होता. घरातली मंडळी बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत याचा त्याला पत्ताच नव्हता. आई बाबा तयार होते. आईची बॅग भरून तयार होती. आजीही सारखी आत बाहेर करत होती. बंद केलीस का बॅग सुनबाई? तिनं विचारलं. हो, भरली पूर्ण. पिशव्याही आहेत दोन, या बघा. नाही, हा एवढा फोटो घे देवाचा. आजीनं हळूच देवाचा छोटा फोटो दिला. इश्श, अहो हॉस्पिटलात फोटो कशाला? अगं असू दे, स्पेशल तर रूम आहे. ठेव एका स्टुलावर नाहीतर टेबलावर. घे ग, एवढी म्हणते तर घे. हां हां ठेव आई. बाबांनीच तो फोटो एका पिशवीत ठेवला. अहो बोक्या आला का? आईनं पुन्हा चौकशी केली. नाही अजून. त्याला काही सांगितलं नाही अजून. मी सांगतो त्याला. तुझी तयारी झाली की सांग. तयारी झाली हो, बोक्याची वाट बघतेय. प्रतिपा, विजयेंद्र कुठं गेलाय? टॅक्सी आणायला गेले विजू. मला वाटतं उतरूया आता आपण. हां. अहो येऊ दे की बोक्याला. त्याला काही सांगितल्याशिवाय निघून जायचं म्हणजे. आईचा पाय निघत नव्हता. मी घेऊन येतो ना त्याला उद्या संध्याकाळी, असं म्हणून बाबांनी आईची छोटी बॅग उचलली. तेवढ्यात पायऱ्या चढून धावत बोक्या आलाच. धापा टाकत आश्चर्यानं पाहत उभा राहिला. बघ आलाच हो चिन्मयानंदा, अगदी बोलवल्यासारखा आला बघ प्रदीपा, आजी बोक्याच्या बाबांना म्हणाली. बाबा बाबा, विजूदादा कुठे चाललंय हो? त्याने घाईघाईत विचारलं. विजूदादा कुठेही नाही. का रे? त्याच्या हातात सामान भरलेली पिशवी होती. मी विचारलं कुठं निघालास तर उडवा उडवीची उत्तरं दिली. फारच मागे लागलो तेव्हा म्हणाला मी कुठं चाललोय आणि कोण कुठं चाललंय ते वर घरी जाऊन विचार. म्हणजे हो काय? आणि हे काय, तुम्ही कुठं निघालात? बोक्याला काहीच कळेना. बोक्या इकडे बाळा, आईनं बोलवलं. काय? मी जरा जाऊन येते, ती म्हणाली. बरं, पण रात्रीच्या जेवणाआधी येशील ना? नाही, काही दिवसांनी येईन मी. म्हणजे चाललेस तरी कुठं? हॉस्पिटलात. हॉस्पिटलात? म्हणजे मला बहीण होणार की काय? पण आईचं पोट कुठं पुढं आलंय? अगदीच इटुकली दिसते आमची बहीण. बोक्याचे ऐकून आई आणि आजी हसायला लागल्या. बाबांनी बोक्याच्या पाठीवरून हात फिरवला. <laughs> तसलं काही नाही रे.
अरे चिन्मयानंदा, तपासणीसाठी नेतोय हो तुझ्या आईला, आजीनं सांगितलं. तपासणी म्हणजे चेकअप का? पण त्यासाठी तिथं जाऊन राहायला कशाला हवं आणि किती दिवस? बोक्याच्या या सरबत्तीवर आई हताश होऊन हसली. थांब ग, मी सांगतो त्याला. हे बघ बोक्या, आईला अधूनमधून त्रास होतो ना खाताना, बाबा सांगू लागले. म्हणजे खाताना तिचा श्वास कोणतो ते? बोक्यानं 2-4 वेळा पाहिलं होतं. बरोबर. तर गेले काही दिवस जवळजवळ रोज होतोय हा त्रास. रोज दोन्ही वेळा होतोय त्रास प्रदीपा. काल तर चहा पितानाही घुसमटली ती, आजीनं सांगितलं. हो, तर बोक्या, त्यासाठी तपासणी आहे. वेगवेगळ्या उपकरणांनी आणि परीक्षांनी आईला नेमकं काय झालंय ते डॉक्टर्सना शोधून काढायचंय. त्यासाठी हॉस्पिटलमध्ये जायला हवं, बाबांनी समजावलं. पण म्हणजे फार मोठं किंवा गंभीर असं काही नसेल ना? छे रे, डॉक्टर देशपांडे म्हणाले, असलंच तसलं काही तर काळजीचं कारण नाही. डॉक्टर दस्तूरसारखा निष्णात सर्जन आहे ऑपरेशन करायला. आई, पण तू येणार कधी घरी? अरे तिथल्या टेस्ट संपल्या की एक दिवसही जास्त राहणार नाही, लगेच घरी. तुझ्याशिवाय चैन कसं पडेल मला तिथं? बोक्या विचारात पडला. मग हळूच म्हणाला, आई, मी तुझ्याबरोबर तिथं राहिलो तर चालेल? अगं बाई चिन्मयानंदा, तसं कसं चालेल रे? आजी, स्पेशल रूम घेतली तर दुसरी कॉट असते ना, तिथं राहीन की मी. <laughs> तसं कोणाला राहू देत नाही बाळा, आईनं बोक्याला थोपटत सांगितलं. ते हॉटेल आहे का बोक्या? बाबा म्हणाले. मग कधी येऊ तुला भेटायला? अरे उद्या संध्याकाळी येऊन जाईन की तुला, 4 ते 7. सकाळी का नको? सकाळी टेस्ट आहे रे, आई म्हणाली. कसली? आधी.
Sample complete. Ready to continue?